थायलंड येथून प्रशिक्षित अर्जित करून आलेले भिक्खू संघाचे कोपरगावात स्वागत समारंभाचं आयोजन. ती Buddhist Society of India, Samta Sainik Dal व अखिल भारतीय भिक्खू संघ यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक सात सात दोन हजार चोवीस रोजी रविवार स्वागत समारंभाचं आयोजन लुंबिनी उपवन बुद्धविहार नगर मनमाड रोड कोपरगाव या ठिकाणी करण्यात येणार आहे. सुवर्णभूमी थायलंड येथून गिरियांग सिरिंधरो मार्गदर्शित गुरुचा प्रशिक्षण अर्जित करून आलेल्या पूजनीय भिक्खू संघाचा भिक्खू मिलिंद बोधी मुंबई, भिक्खू शाक्यपुत्त अमृतानंद गंगापूर, भिक्खू आनंद सुमन सिरी कोपरगाव, खेवधम्मो नागपूर, श्रामणेर सिद्धार्थ सरमोडीकर जत, सोहम साळवे अहमदनगर, प्रबुद्ध भातंकर कोपरगाव, कैलासवाग शिवरे निफाड, बाळासाहेब सोनवणे शिवरे निफाड वरील सर्व भिक्खू संघाचे स्वागत करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे. या कार्यक्रमाचं स्वागत अध्यक्ष पूज्य भिक्खू कश्यप कोपरगाव आणि पूज्य भिक्खू धम्मसिरी उक्कडगाव हे करणार आहेत. कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी आठ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भिक्खू संघाचे आगमन, साडेआठ वाजता धम्म रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते लुंबिनी उपवन बुद्धविहार, नऊ वाजून पंधरा मिनिटांनी भिक्खू संघाचं स्वागत समारंभ आणि साडेनऊ वाजता बुद्ध धम्म संघ त्रिशरण वंदना परित्राण पाठ आणि साडे दहा वाजता भिक्खू संघाचे उपासकांचं भोजन आणि अकरा वाजता भिक्खू संघाचे वैयक्तिकरित्या स्वागत आणि साडे अकरा वाजता भिक्खू संघाची धम्मदेसना होणार आहे. पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून सर्व उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे.
महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध यांच्या पवित्र अशा ज्ञानाला प्रथमतः वंदन करून the Buddhist Society of India आणि समता सैनिक दल आणि अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने यांच्या संयुक्त सुवर्णभूमी थायलंड येथून प्रशिक्षित प्रशिक्षण धारण केलेले पूजनीय भंते आनंद सुमन श्री भंते मिलिंद बोधी, अमृतानंद बोधी आणि त्यांचा सर्व संघ प्रशिक्षण पूर्ण करून कोपरगावमध्ये दाखल झालेलं आहे. तरी त्यांच्या स्वागतासाठी कोपरगाव शहर, तालुका आणि ग्रामीण भागातील लोकांनी उपस्थित राहावं असं मी स्वागताध्यक्ष पूज्य भंते काश्यपजी आणि भिक्खू धम्मश्री यांच्या वतीने आपणास सूचित करतो आणि आपण याल अशी अपेक्षा बाळून मी माझं दोन शब्द संपवतो. सात सात दोन हजार चोवीस या रोजी सकाळी लुंबिनी बुद्धविहारमध्ये त्यांचा सहकुटुंबासहित मित्रपरिवारासहित आपण हजर राहाल अशी अपेक्षा करतो. सकाळीच मिरवणुकीचा कार्यक्रम सकाळीच आठ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळून त्याची सुरुवात होईल आणि सकाळी साडे अकरा वाजता भंतेजीची धम्मदेशना होऊन कार्यक्रमाची समाप्ती केली जाईल.
The Buddhist Society of India Samta Sainik Dal संस्थापक विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर राष्ट्रीय अध्यक्षा मीराताई आंबेडकर, कार्याध्यक्ष भीमरावजी आंबेडकर साहेब, त्याचबरोबर अखिल भारतीय भिक्खू संघ यांच्या संयुक्त विद्यमाने सुवर्णभूमी थायलंड येथे तीन महिन्याच्या प्रति प्रशिक्षणासाठी जे भिक्खू संघ आपल्या परिसरात जे भिक्खू संघ आहे ते तीन महिन्याच्या प्रशिक्षणासाठी भिक्खू संघ थायलंडला गेला होता. तो आता परतत आहे. सात सात दोन हजार चोवीस येत्या रविवारी भिक्खू संघ निंबुनी उपवन या ठिकाणी येत आहे. त्या स्वागतासाठी कोपरगाव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणून सकाळी आठ वाजता महापुरुष विश्वरत्न डॉक्टर आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात होईल. त्याचबरोबर धम्म रॅली ही निंबुनी उपवन या ठिकाणी येऊन भिक्खू संघाचं भोजन, त्याचबरोबर उपासकाचे भोजन आणि धम्मदेसना या प्रकारे हा कार्यक्रम राहील. तरी सर्व उपासकांना, तालुक्यातील सर्व बौद्ध उपासकांना विनंती करतो की जिल्ह्यातील असतील, तालुक्यातील असतील, सर्व स उपासकांना विनंती की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहावे. नमो बुद्धाय, जय भीम.
स्वागतासाठी सर्वांनी हजर राहणे अशी मी विनंती करतो.
अशी मी विनंती करतो म्हणा. बबन जाधव म्हण.
बबन जाधव.
जय हिंद.
जय भीम.
उपसंपादक अण्णासाहेब नवगिरे, Samrat News कोपरगाव. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.